मालकातून या ठिकाणी सात गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. त्यातील सात नंबरचा मानकरी या ठिकाणी बैलाला दुखापत झाली, त्यामुळे त्यांनी काय या ठिकाणी फायनलला गाडी पळवली नाही, परंतु त्या गाडीला या ठिकाणी सातव्या क्रमांकाचं बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. तास क्रमांक चार वर पाळणार होती गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस मारुती खुमणे कोराळे या गाडीचा सातवा क्रमांक.
फायनलला गाडी पाळली नाही, बैलाला दुखापत झाली म्हणून. सुंदर अशी गाडी होती जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर, संदीप भाई माळी भोपर आणि तेजस मारुती खोमने कोराळीकरांचा पिस्तूल आणि त्याच्याबरोबर यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल. आणि ह्या गाडीला आजच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे की उद्या आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विद्यमान सचिव जागतिक विजेते जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाईकर यांच्या वाढदिवसानिमित्त आजच्या मैदानामध्ये जी गाडी सातव्या पात्र ठरणार होती त्या गाडीला पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे यांच्याकडून रोख रुपये एकतीसशे, बक्षिसाचे अकरा हजार आणि प्लस एकतीसशे असे एकूण चौदा हजार रुपये देऊन सन्मानित केलं जाणार आहे.
या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी ठरला. सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे, चौथाई कोरेगाव राजेंद्र गाडवे भोपर्डे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाल आई तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे, राहुल बाबा बर्गे चौथाई कोरेगाव आणि हर्ष कुंदन कवडेवाडीकरांचा लक्षात चाळीस चाळीस आणि त्याच्यासोबत पाहिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक दुसरी विक्रमी खरेदी राजेंद्र गाडवे बोपर्ली, भरत चव्हाण धारनाथ नगर कुमठे यांची विक्रमी खरेदी लाडू लाडू आणि लक्षाची सुंदर अशी गाडी पळवली छोट्या ड्रायव्हर कोराळकरांनी. ते आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
या ठिकाणी सुंदर आणि शिस्तबद्ध असं या ठिकाणी मैदान संपन्न झालं. या ठिकाणी या मैदानासाठी मोलाची साथ लाभली. या ठिकाणी ज्यांचं नाव या ठिकाणी जे पी पंधरा पंचावन्न चोराडकर या ठिकाणी म्हणून संबोधलं जातं. या ठिकाणी सुंदर असं मैदानाचं आयोजन नियोजन केलं. त्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली ओगलेवाडीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली आई गावदेवी प्रसन्न समीर शेठ महादेव भोईर मो ठाकूरली मोठा गाव, सुमित बाळाराम भोईर उंबर्डे, हेमंत भोईर मोठा गाव आणि अमर जाधव सोनगावकरांचा पब्लिकचं भिताड भोला आणि त्याच्याबरोबर पळाला सोनादेवी प्रसन्न अग्निमाता प्रसन्न Sultan U S A group Temghar Bhiwandi Vijay Dhanaji Adke आणि समाधान उमेश सेठ आडके अनफळे मायणीकरांचा सोन्या सोन्या आणि भोला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाची मानकरी केली आटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
या ठिकाणी सुंदर अशा मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न उदयसिंह पाटील उगलेवाडी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
ज्या बैलगाडी मालकाची तिसरी पिढी या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कार्यरत आहे असा ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा घरचा साज पळाला. एका मालकाची दोन्ही बैल पहिल्यांदा जोट्यात आणली आणि पहिल्याच मैदानामध्ये चौथ्या क्रमांकाची मानकरी झाली. तेजाभाई आणि सिकंदर संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा घरचा साज तो आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी केला प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
सूर्याच्या साक्षीनं संपन्न झालेल्या या ठिकाणी चोराडकरांच्या फायनलचा तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. वेताबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे आणि वैभव सेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधनकरांचा लक्षा आणि त्याच्यासोबत पळाला कुमारी आरोही पंकज घाडगे शिरसवडी, विजय घाडगे फौजी शिरसवडी यांची रायफल. रायफल आणि लक्षा आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले गौरव ड्रायव्हर मांडवेकरांनी.
या ठिकाणी चोराडकरांचं पारदर्शक असं मैदान आणि या मैदानातील दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर मल्हार गायकवाड वडकी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्रीनाथ प्रसन्न बापूसेठ आंबेकर वडकी आणि मल्हार गायकवाड वडकीकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. ज्या मैदा ज्या बैलाला या ठिकाणी मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून संबोधन दिलं जातं, ज्या बैलानं आपल्या मालकासाठी one B H K flat मिळवून दिला तो पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई, पैलवान विनोद शेठ चव्हाण वाई आणि कुमारी तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली कल्याण यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्यासोबत पाहिला श्री सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओंकार मिसाळ यांचं काळीज बावीस अकरा पिस्टन पाहिला. पिस्टन आणि रायफल आजच्या या चोराड्याच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी केले सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी.
आणि आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं अंबाबाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी वडकीच्या मैदानाची या ठिकाणी हॅट्रिकची तयारी आणि ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नाचाय प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव, अर्णव साळुंके संतोष सेठ साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ घरत कडाव ववले यांचा नवम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्यासोबत या बैलगाडी शर्यत क्षेत्रातली एक विक्रमी खरेदी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा आणि चिरंजीव देवराज नितीनाबा सेवाळे हडपसर आणि आई गावदेवी प्रसन्न कुमारी रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांची नवीन खरेदी पाखऱ्या. पाखऱ्या आणि बकासूर आजच्या या चोराडकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी केले बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ चोराडकर यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.